तर मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बँकिंग या विषयावरील आपला हा जवळपास तिसरा व्हिडिओ आहे आणि याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पन्नास प्रश्न, मोस्ट इम्पॉर्टंट पन्नास प्रश्न बघितली. ती सिरीज आपण या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू करत आहोत. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये या उद्देशाने आपण वेगवेगळ्या पार्ट्समध्ये हा व्हिडिओ बनवत आहोत. तर सुरुवात करूया. सुरुवात होईल एक्कावन्नवा जो काही प्रश्न इथे आहे त्या प्रश्नाने. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? ए एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, बी बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी, सी सव्वीस मे दोन हजार सहा, डी तीस सप्टेंबर दोन हजार पाच. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ए आर बी आय ही चलन जारी करणारी बँक आहे. बी आर बी आय सरकारची बँकर म्हणून काम करते. सी आर बी आयला बँकांची बँक म्हणून ओळखले जाते. डी आर बी आय पतपुरवठ्याचे नियमन करत नाही. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी आर बी आय पतपुरवठ्याचे नियमन करत नाही हे चुकीचे विधान आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, आर बी आय कोणाला ways and means advances ways and means advances प्रदान करते? ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी व्यावसायिक बँका, डी यापैकी सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पुढील पेजवरती योग्य पर्याय आहे बी राज्य सरकार. पुढील प्रश्न, आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? A Kuldeep Pathak, B doctor Rajyavardhan Sharma, C sir Mukund Khanna, D sir C D Deshmukh. योग्य पर्याय आहे D sir C D Deshmukh हे आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर होते.
त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते आर बी आयचे कार्य नाही? ए. सर्व व्यावसायिक बँकांची रोख राखीव ठेवणे आणि त्यांना आर्थिक सोयी उपलब्ध करून देणे. बी. सरकारच्या सर्व बँकिंग कामकाजाची जबाबदारी स्वीकारणे. सी. भारताच्या मॅक्रो अर्थव्यवस्थेशी संबंधित डेटाच्या सांख्यिकी विश्लेषणाची जबाबदारी स्वीकारणे. डी. थेट किंवा अप्रत्यक्षपणे सर्व वाजवी मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी स्वीकारणे. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी. भारताच्या मॅक्रो अर्थव्यवस्थेशी संबंधित डेटाच्या सांख्यिकी विश्लेषणाची जबाबदारी स्वीकारणे. सी हा पर्याय आर बी आयचे कार्य नाही. त्यानंतर पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँकेबद्दल खालीलपैकी कोणती विधाने सत्य नाहीत? ए. आर बी आय ही चलन जारी करणारी बँक आहे. बी. आर बी आय सरकारची बँकर म्हणून काम करते. सी. आर बी आयला बँकांची बँक म्हणून ओळखले जाते. डी. आर बी आय पतपुरवठ्याचे नियमन करत नाही. प्रश्न रिपीट झालेला आहे. योग्य पर्याय आहे बी. आर बी आय पतपुरवठ्याचे नियमन करत नाही. पुढील प्रश्न आहे, सरकारने एस बी आय सरकारने एस बी आयचे आर बी आयने धारण केलेले संपूर्ण शेअर कोणत्या मार्गदर्शक तत्वानुसार घेतले? A. Securities Commission, B. SEBI, C. National Stock Exchange of India, D. वित्तीय नियम. योग्य पर्याय आहे बी. सेबी. सरकारने एस बी आयचे आर बी आयने धारण केलेले संपूर्ण शेअर सेबीच्या मार्गदर्शक तत्वानुसार घेतले. पुढील प्रश्न, आर बी आयच्या खालीलपैकी कोणत्या गव्हर्नरने भारताचे अर्थमंत्री म्हणून काम केले? A. Pranab Mukherjee, B. Amitabh Ghosh, C. Sir Benegal Ramarao, D. Doctor Manmohan Singh. योग्य पर्याय आहे डी. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आर बी आयच्या गव्हर्नर गव्हर्नरने भारताचे अर्थमंत्री म्हणूनही काम केले आहे आणि आर बी आयच्या गव्हर्नर म्हणूनही काम केले आहे. योग्य पर्याय आहे डी. डॉक्टर मनमोहन सिंग.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरात आर बी आयचे क्षेत्रीय मुख्यालय रिजनल हेडक्वार्टर्स नाही? ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी बेंगळुरू, डी कोलकाता. योग्य पर्याय आहे सी बेंगळुरू. येथे आर बी आयचे क्षेत्रीय मुख्यालय नाही. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते आर बी आयला देशातील महागाई नियंत्रित करण्यास मदत करणार नाही? ए राखीव प्रमाण आवश्यकतांमध्ये वाढ, Increase in reserve ratio requirement. B bank दरात वाढ, सी खुल्या बाजारात सिक्युरिटीज खरेदी करणे, डी रेपो दरात वाढ. योग्य पर्याय आहे सी खुल्या बाजारात सिक्युरिटीज खरेदी करणे. पुढील प्रश्न, भारतात आर बी आयची किती विभागीय प्रशिक्षण केंद्रे आहेत? ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. योग्य पर्याय आहे सी चार. त्यानंतर आर बी आयचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे एकोणपन्नास, सी एकोणीसशे एक्कावन्न, डी एकोणीसशे त्रेपन्न. योग्य पर्याय आहे डी सॉरी बी एकोणीसशे एकोणपन्नास साली आर बी आयचे राष्ट्रीयकरण झाले. पुढील प्रश्न, आर बी आयच्या लोगोमध्ये कोणत्या प्राण्याचा सम समावेश आहे? ए हत्ती, B panther, C black buck, D सिंह. योग्य पर्याय आहे बी पॅन्थर. आर बी आयच्या लोगोमध्ये पॅन्थर या प्राण्याचा समावेश आहे. पुढील प्रश्न आहे, आर बी आयचे मुख्यालय कोणत्या वर्षी कोलकाता येथून मुंबई, तत्कालीन बॉम्बे येथे हलवण्यात आले? ए एकोणीसशे छत्तीस, बी एकोणीसशे सदोतीस, सी एकोणीसशे अडोतीस, डी एकोणीसशे एकोणचाळीस. योग्य पर्याय आहे बी एकोणीसशे सदोतीस साली आर बी आयचे मुख्यालय कोलकाता येथून मुंबई हलवण्यात आले.
पुढील प्रश्न, आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? A David Warner, B Sir Philip Smith, C James Watson, D Sir Osborne Smith. योग्य पर्याय आहे डी सर ऑसबॉर्न स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते. पुढील प्रश्न आहे, आर बी आय बाबत कोणते विधान सत्य नाही? ए ती भारताची मध्यवर्ती बँक आहे. बी तिची स्थापना एकोणीसशे पस्तीसमध्ये झाली. सी ती चलनी नोटा जारी करू शकते. बी आर बी आयमध्ये वैयक्तिक खाते उघडता येते. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी डी आर बी आयमध्ये वैयक्तिक खाते उघडता येते हे विधान सत्य नाही. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते आर बी आयचे परिणामात्मक साधन आहे किंवा आहेत? प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते आर बी आयचे परिमाणात्मक साधन आहे किंवा आहेत? A C R R, B bank दर धोरण, C S L R, D यापैकी सर्व. योग्य पर्याय आहे डी यापैकी सर्व. पुढील प्रश्न, आर बी आयने एक पैसे, दोन पैसे, तीन पैसे, पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे आणि पंचवीस पैशांच्या नाण्याचे चलन कोणत्या वर्षी मागे घेतले? ए दोन हजार दहा, बी दोन हजार अकरा, सी दोन हजार बारा, डी दोन हजार तेरा. योग्य पर्याय आहे बी दोन हजार अकरा साली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते नाणे आर बी आयद्वारे जारी केले जात नाही? ए एक रुपया, बी दोन रुपये, सी पाच रुपये, डी दहा रुपये. योग्य पर्याय आहे ए एक रुपया.
पुढील प्रश्न, आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीसच्या कोणत्या कलमानुसार आर बी आय नोटधारकाला नोटांचे मूल्य देण्यास जबाबदार आहे? ए कलम बावीस, बी कलम चोवीस, सी कलम सव्वीस, डी कलम अठ्ठावीस. योग्य पर्याय आहे सी कलम सव्वीस. पुढील प्रश्न, आर बी आयद्वारे जारी केल्या जाणाऱ्या नोटांची संख्या निश्चित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या घटकांचा विचार केला जातो? ए जी डी पी वाढ, बी महागाई, सी खराब झालेल्या नोटा बदलणे, डी यापैकी सर्व. योग्य पर्याय आहे डी यापैकी सर्व. आर बी आयद्वारे जारी केल्या जाणाऱ्या नोटांची संख्या निश्चित करण्यासाठी खालीलपैकी सर्व घटकांचा विचार केला जातो. पुढील प्रश्न आहे, सरकारने भागभांडवल हस्तांतरणासाठी कधी नियुक्ती केली? पर्याय ए एकोणतीस जून, बी सव्वीस मे, सी पाच एप्रिल, डी एक एप्रिल. योग्य पर्याय आहे ए एकोणतीस जून. सरकारने भागभांडवल हस्तांतरणासाठी एकोणतीस जून रोजी नियुक्ती केली. पुढील प्रश्न, भारत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड सदस्य कधीपासून आहे? ए एकोणीसशे चौतीस, बी एकोणीसशे पस्तीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे एकोणपन्नास. योग्य पर्याय आहे सी एकोणीसशे सत्तेचाळीस. एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून भारत हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सदस्य आहे. पुढील प्रश्न, जेथे आर बी आयचे स्वतःचे कार्यालय नाही अशा ठिकाणी आर बी आयचा एजंट म्हणून कोण काम करते? A State Bank of India, B वित्त मंत्रालय, सी भारत सरकार, डी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. योग्य पर्याय आहे A State Bank of India. जेथे आर बी आयचे स्वतःचे कार्यालय नाही अशा ठिकाणी आर बी आयचा एजंट म्हणून स्टेट बँक ऑफ इंडिया काम करते.
पुढील प्रश्न, भारतात नाणी कोण तयार करते? ए वित्त मंत्रालय, B Reserve Bank of India, C पंतप्रधान कार्यालय, डी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. योग्य पर्याय आहे ए वित्त मंत्रालय. भारतात नाणी हे वित्त मंत्रालय तयार करते. पुढील प्रश्न, आर बी आयला अंतिम उपाययोजनेचा कर्जदार, लेंडर ऑफ लास्ट रिसोर्ट असे का म्हटले जाते? ए पर्याय आहेत ए नागरिकांच्या क्रेडिट गरजा पूर्ण कराव्या लागतात ज्यांना कोणीही कर्ज देण्यास नका तयार नाही. बी बँका अंतिम उपाय म्हणून आर बी आयकडे जातात. सी संकटाच्या वेळी बँकांना मदत करण्यासाठी ते पुढे येते. डी वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी संकटाच्या वेळी बँकांना मदत करण्यासाठी ते पुढे येते, म्हणून आर बी आयला अंतिम उपाययोजनेचा कर्जदार म्हणजेच लेंडर ऑफ लास्ट रिसोर्ट असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, तुटीचा अर्थभरणा डिफिसिट फायनान्सिंग म्हणजे काय? ए भारत सरकार जागतिक बँकेकडून कर्ज घेते. बी भारत सरकार I am एफकडून कर्ज घेते. सी भारत सरकार एस बी आयकडून कर्ज घेते. डी भारत सरकार आर बी आयकडून कर्ज घेते. योग्य पर्याय आहे डी भारत सरकार आर बी आयकडून कर्ज घेते. तुटीचा भरणा तुटीचा अर्थभरणा म्हणजेच भारत सरकार आर बी आयकडून कर्ज घेते. पुढील प्रश्न, आर बी आयच्या अधिकारांबाबत खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? ए रोख राखीव बँक, बी परवाना देऊन बँकिंग प्रणाली नियंत्रित करते, सी तपासणीद्वारे बँकिंग प्रणालीचे पर्यवेक्षण करते, डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे डी वरीलपैकी कोणतेही नाही. आर बी आयच्या अधिकारांबाबत खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? तर कोणतेही नाही, कारण वरील सर्व विधाने बरोबर आहेत, त्यापैकी चुकीचं कोणतंही नाही. तर योग्य पर्याय आहे डी वरीलपैकी कोणतेही नाही. खालीलपैकी कोणती संज्ञा चलनविषयक धोरणाच्या निर्मितीमध्ये वापरली जात नाही?
ए रोख राखीव प्रमाण, बी रेपो दर, सी बँक दर, डी ब्लू चिप. योग्य पर्याय आहे बी ब्लू चिप. खालीलपैकी कोणती संज्ञा चलनविषयक धोरणाच्या निर्मिती निर्मितीमध्ये वापरली जात नाही? योग्य पर्याय आहे डी ब्लू चिप. कोणत्या आयोगाच्या शिफारशीवरून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली? ए चेंबरलेन आयोग, बी हिल्टन यंग आयोग, सी केन्स आयोग, डी यापैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे बी हिल्टन यंग आयोग. या आयोगाच्या शिफारशीवरून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते आर बी आयचे कार्य नाही? ए बँकांची बँक, बी पतनियंत्रक, सी परकीय चलनांचे संरक्षक, डी शेतकऱ्यांसाठी थेट कृषी विकासासाठी निधी वाटप वाटप करणे. योग्य पर्याय आहे डी शेतकऱ्यांसाठी थेट कृषी विकासासाठी निधी वाटप करणे हे आर बी आयचे कार्य नाही. पुढील प्रश्न, भारतात नाणी कोण तयार करते? ए वित्त मंत्रालय, B Reserve Bank of India, C पंतप्रधान कार्यालय, डी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. प्रश्न रिपीट झालेला आहे. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे ए वित्त मंत्रालय भारतात नाणी तयार करते. त्यानंतर पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे लेखावर्ष अकाउंटिंग इयर कधीपासून कधीपर्यंत असते? ए एक जुलै ते एक जून, बी एक एप्रिल ते तीस मार्च, सी एक जुलै ते तीस जून, डी एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर. योग्य पर्याय आहे सी एक जुलै ते तीस जून हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे लेखावर्ष म्हणजेच अकाउंटिंग इयर असते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द चलनविषयक धोरणात वापरला जात नाही? ए रोख राखीव प्रमाण, बी रेपो दर, सी बँक दर, बी ब्लू चिप. प्रश्न रिपीट झालेला आहे. योग्य पर्याय आहे बी ब्लू चिप.
पुढील प्रश्न, जेथे आर बी आयचे स्वतःचे कार्यालय नाही. हा प्रश्न पण रिपीट झालेला आहे. तिथे State Bank of India agent R B आयचे एजंट म्हणून काम करते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आर बी आय ही चलन जारी करणारी बँक आहे. ए पर्याय झाला. बी, आर बी आय सरकारची बँकर म्हणून काम करते. सी, आर बी आयला बँकांची बँक म्हणून ओळखली जाते. B sorry D R B I पतपुरवठ्याचे नियमन करत नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. हे विधान आर बी आयच्या बाबतीत चुकीचे आहे. आर बी आय पतपुरवठ्याचे नियमन करत नाही, हे विधान चुकीचे आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनी कायदा दोन हजार पाच संबंधित मसुदा नियम कधी अधिसूचित केले? ए पाच एप्रिल दोन हजार सहा, बी सव्वीस मे दोन हजार सहा, सी एकोणतीस जून दोन हजार सात, डी तीस सप्टेंबर दोन हजार पाच. योग्य पर्याय आहे बी सव्वीस मे दोन हजार सहा साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट इन्फॉर्मेशन कायदा दोन हजार पाच संबंधित मसुदा नियम अधिसूचित केले. योग्य पर्याय आहे बी सव्वीस मे दोन हजार सहा. पुढील प्रश्न, सरकारने आर बी आयने धारण केलेले संपूर्ण एस बी आय शेअर कोणत्या मार्गदर्शक तत्वानुसार घेतले? A National Stock Exchange of India, B Securities Commission, C वित्तीय नियम, D Securities and Exchange Board of India SEBI. प्रश्न रिपीट झालेला आहे. याचे उत्तर आहे D Securities and Exchange Board of India. पुढील प्रश्न आहे, सरकारने भाग भांडवल हस्तांतरणासाठी कधी नियुक्ती केली? हा पर हा प्रश्न रिपीट झालेला आहे, याबद्दल सॉरी. काही प्रश्न मित्रांनो इथे रिपीट झालेले आहेत. रिपीट प्रश्नांची तुम्ही रिव्हिजन एक वेळेस पुन्हा इथे करू शकता. आपण पुढील प्रश्न बघूया. जेव्हा सी आर आर वाढवला जातो तेव्हा काय होते? ए पैशांचा पुरवठा कमी होतो, बी पैशांची मागणी वाढते, सी महागाई कमी होते, डी वरीलपैकी सर्व. योग्य पर्याय आहे डी वरीलपैकी सर्व. जेव्हा सी आर आर वाढवला जातो तेव्हा पैशांचा पुरवठा कमी होतो, पैशांची मागणी वाढते आणि महागाई कमी होते. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत, त्यासाठी पर्याय डी हा योग्य आहे.
पुढील प्रश्न, एस एल आरमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? ए हातात रोख रक्कम, बी बँकेकडे असलेले सोने, सी आर बी आयकडील शिल्लक, डी वरीलपैकी सर्व. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. एस एल आरमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो? योग्य पर्याय आहे डी वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यावसायिक बँकांना ज्या दराने पैसे कर्ज देते त्या दराला आपण काय म्हणतो? ए रेपो दर, बी रिव्हर्स रेपो दर, C C R R, D S L R. योग्य पर्याय आहे ए रेपो दर. पुढील प्रश्न, भारताच्या चलनविषयक धोरण समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ए अर्थमंत्री, बी पंतप्रधान, C R B I governor, D मुख्य आर्थिक सल्लागार. योग्य पर्याय आहे C R B I governor हे भारताच्या चलनविषयक धोरण समितीचे अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न, चलनविषयक धोरणाची ती साधने जी पैशांच्या पुरवठ्याच्या प्रमाणावर थेट परिणाम करतात त्यांना आपण काय म्हणतो? ए परिमाणात्मक साधने, बी गुणात्मक साधने, सी मनी इन्स्ट्रुमेंट्स, डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे ए परिमाणात्मक साधने, क्वांटि क्वांटिटेटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स. योग्य पर्याय आहे ए. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चलनविषयक धोरणाचे परिणा परिमाणात्मक साधन आहे? प्रश्न रिपीट झालेला आहे. योग्य पर्याय आहे डी वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न बघूया. बँका त्यांच्या निव्वळ मागणी आणि मुदत ठेवीच्या काही भागाच्या रूपात आर बी आयकडे जो निधी ठेवतात त्याला आपण काय म्हणतो? A S L R, B C R R, C bank दर, डी रिव्हर्स रेपो दर. योग्य पर्याय आहे B C R R, cash reserve ratio. बँका त्यांच्या निव्वळ मागणी आणि मुदत ठेवीच्या म्हणजेच net demand and time liabilities काही भागाच्या रूपात आर बी आयकडे जो निधी ठेवतात त्याला आपण S L R sorry C R R म्हणतो.
पुढील प्रश्न, खुले बाजार व्यवहार ओपन मार्केट ऑपरेशन्स म्हणजे काय? ए आर बी आयद्वारे सरकारी सिक्युरिटीजची खरेदी आणि विक्री. बी आर बी आयद्वारे व्यावसायिक बँकांना वाटप केलेल्या क्रेडिटचे रेशनिंग. सी आर बी आयने व्यावसायिक बँकांना काही उपाययोजना करण्याची विनंती करणे. डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे ए आर बी आयद्वारे सरकारी सिक्युरिटीजची खरेदी आणि विक्री. पुढील प्रश्न, ज्या अधिकृत व्याजदराने आर बी आय बँकिंग प्रणालीला कर्ज पुरवते त्याला आपण काय म्हणतो? A reverse repo rate, B bank दर, C S L R, D C R R. योग्य पर्याय आहे बी बँक दर. पुढील प्रश्न, पहिल्या नरसिंहम समितीचे एस एल आर संदर्भातील शिफारस काय होती? ए तो अडतीस पॉईंट पाच वरून पंचवीस पर टक्केपर्यंत कमी करणे. बी तो अडतीस पॉईंट पाच टक्क्यावरून पंचेचाळीस टक्क्यापर्यंत वाढवणे. सी तो अडतीस पॉईंट पाच वरून चाळीस टक्केपर्यंत वाढवणे. डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे ए तो अडतीस पॉईंट पाच टक्क्यावरून पंचवीस टक्क्यापर्यंत कमी करणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे समाप्त होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकावन्न ते शंभर असे प्रश्नापर्यंत बँकिंग विषयावरील प्रश्न बघितले आहेत. याच्या आधीच्या व्हिडिओत आपण एक ते पन्नास असे पन्नास प्रश्न बघितले होते. पुढील प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितले आणि या पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर येणाऱ्या पुढील सर्व अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.